मी अंगारच्या एका गाऊननिशी तिथून इथे आली आहे. माझा सगळा संसार तीस वर्षाचा तिथेच ठेवला फ्लॅटमध्ये. आता कोणीही जाऊन बघा, कोण येईल असं? तुम्ही याल घर सोडून? तुम्ही पहिले ट्रक ट्रकमध्ये सगळं सामान भराल. मी एका गाऊनवर गाडीत बसलीये. माझ्या मुलाला मारायला त्या माणसांनी पोरं पाठवली. मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण केली आहे तेव्हा. आणि याचा ऍक्सिडेंट झालेला, पाय फ्रॅक्चर होता. त्या माणसाला माहित होतं आई घरात नाहीये. त्या माणसाने त्या गवारे म्हणून भाडेकरू एक होतं, काकड्यांची भाडेकरू कामवाली, तिच्या थ्रू त्यांनी सगळ्या पंधरा वीस मुलं याला मारायला पाठवली. ती मुलं नेमकी याच्या ओळखीचे मित्र निघाले म्हणून हा वाचला.
नमस्कार, मी अंकित वनवे पाटील, राहणार पिंपरी चिंचवड. माझे फ्लॅट्स आहेत तळेगाव दाभाडे इथे पारेख रेसिडेन्सी नावाच्या गृहरचना संस्थांमध्ये. तिथे दोन हजार तेरा सालीपासून संग्राम जगताप नावाच्या बिल्डरनी एक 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 करत पाच फ्लॅट विकत घेतले. पाच फ्लॅट विकत घेऊन त्यांनी तो रेसिडेन्शियल भाग ठेवलेला नाहीये, तिथे ऑफिस सुरू केलेले आहेत. ऑफिस सुरू केल्यानंतर पण त्यांनी एक साधारण पाच वर्षापूर्वी तिथे ड्रीम लंच नावा ड्रीम लंच बॉक्स नावाने हॉटेल सुरू केलेले आहे. हे सर्व त्यांनी प्रशासकाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे. प्रशासक त्या ताब्यामध्ये बिल्डिंग असताना त्यांनी हे सगळं एवढं केलेलं आहे. आणि सदरच्या ड्रीम लंच बॉक्सच्या हॉटेलनी आम्हाला खूप त्रास होतोय. प्रचंड प्रमाणात त्यांनी बेकायदेशीर तिथं बांधकाम केलेलं आहे. सोसायटीचा परिसर जो मोकळा स्पेस आहे तिथं त्यांनी कॉन्फरन्स हॉल स्वतःच्या वैयक्तिक इन्कमसाठी तिथे सुरू केलेली आहे. स्वतःचा सिटिंग एरिया हा पार्किंगच्या एरियामध्ये, गार्डनच्या एरियामध्ये सगळा स्वतःच्या आर्थिक इन्कमसाठी त्यांनी तिथं सगळं केलेलं आहे. आणि जेणेकरून आम्हाला आमचे फ्लॅट हे कुणालाही विकता आले नाही पाहिजे, एवढाच त्यांचा एक मात्र हेतू आहे. आणि यायला लावायचे. मी कॉर्पोरेशनला, स्थानिक नगर परिषदेला अर्ज केलेले आहे. तिन्ही अर्ज, तिन्ही प्रक्रिया माझी अर्जाची पूर्ण झालेली आहे. तरी पण अजून पण त्या हॉटेलचा ना पत्रा काढण्यात आलाय, ना ताडपत्री काढण्यात आली, ना चमचा हलवण्यात आलाय. माझं निबंधक सरकारला पण पत्र गेलेलं आहे, त्यांनी पण नोटीस काढलेली आहे, तात्काळ हे कृपया हॉटेल बंद करावे. त्यांच्या नोटीसनुसार पण, त्यांच्या नोटीसच्या नंतर पण तिकडं एकही चमचा का एकही कागद कुठलाही हलवला गेला नाहीये. उलटून त्यांनी तिथं जळणारे निखारे, जे जळणारे आपल्या त्यांच्या भट्टीमध्ये जे निखारे जळलेले असतात, ते जळलेले निखारे येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या पाईपलाईनला, म्हणजे पिण्याचं पाण्याची जी सोय आहे त्या पाईपलाईनवर त्यांनी ते टाकले, ती जाळली, जेणेकरून राहणाऱ्या भाडेकरूंना तिथे पाणी न मिळावे एवढाच त्यांचा हेतू होता. त्यांना थोडक्यात आमच्या आमचा खूप त्यांना प्रचंड प्रमाणात आम्हाला नुकसान देण्यात फार त्यांना रस आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात आमचं आर्थिक नुकसान करत आहे. आमचे तिथे फ्लॅट असून आम्हाला तिथे आज विकता येत नाहीये. माझ्या आईचा आज आजार पण आहे, खूप मोठं माझ्या पुढे ऑपरेशनचा खर्च आहे, पण आम्ही हतबल आहोत. इतर कुणीही व्यक्ती तिथं फ्लॅट घेऊ शकत नाही. त्यांच्या एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांचं तेवढं अतिक्रमण आहे आणि त्यांचं एवढं वर्चस्व आहे तळेगाव दाभाडेमध्ये. थोडक्यात ते सीईओ आहेत तळेगाव दाभाडेचे, एवढंच मी सांगू इच्छितो. जास्त काय बोलणार नाही, कारण माझ्या पण आज नंतर माझ्या देखील जीवाला धोका आहे. माझे माझी एवढीच मागणी आहे सदर व्यक्ती सदर प्रशासनाला की सदरचं तुम्ही अनधिकृत बांधकाम आणि जे हॉटेल तिथे चालू आहे आणि ऑफिसेस जे चालू आहे ते कृपया करून बंद करावे.
मागणी आणि मागण्या
सदरचे आता त्यांनी फ्लॅट विकतच घेतले, त्यांनी काय भाडेतत्वावर घेतलेले नाहीये. त्या सदरचे विकत घेतलेल्या फ्लॅटवर त्यांनी रेंटनी मुलं ठेवावी, मुलं मुली ठेवावे, फॅमिली ठेवावी, आमचा काही आक्षेप नाहीये. पण हे हॉटेल वगैरे किंवा ऑफिसेस वगैरेंनी प्रचंड प्रमाणात त्रास होतोय, कोणी दुसरं व्यक्ती तिथं घेत नाही. आणि अतिक्रमण हे आज बाराशे तेराशे स्क्वेअर फूट मधलं आजूबाजूच्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे, ते त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे. स्वतःचं इन्कम सोर्स तिथनं ते सुरू चालू आहे, त्यांना इन्कम सोर्स स्वतः करतात आणि एवढं त्यांचा हेतू आहे. त्यांना आमचे फ्लॅट कवडी मोल भावाने विकत घ्यायचे आहेत किंवा फुकट घ्यायचे आहेत किंवा त्यांना ताबे मारायचे आहेत, लिटिगेशन टाकायचं आहे, एवढंच आमच्या लक्षात आलेलं आहे.
मागणी पूर्ण न झाल्यास तुमचा.
मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमरण उपोषण करणार निबंधक सहकार्य कार्यालयाच्या बाहेर किंवा मग कॉर्पोरेशनच्या बाहेर, दोन पैकी एक ठिकाणी आम्ही करू किंवा एका ठिकाणी माझी आई करल, एका ठिकाणी मी करल. आता तसंही आमच्या जीवाला आता पण धोकाच आहे, उद्या पण धोकाच आहे आणि भविष्यात हा धोका राहणारच आहे. कारण सदर व्यक्तीकडे परवाना लायसन्सवाली बंदूक आहे आणि कधी कुणाचं काय डोकं फिरेल किंवा कधी कोण काय डिसिजन घेऊन काय पाऊल उचलेल आम्हाला सांगता येत नाही.